नमस्कार नमस्कार मामाजी. नमस्कार नमस्कार जवाई बापू, नमस्कार. लवकरच पोहोचले तुम्ही, आम्हाला थोडासा उशीरच झाला.
बाबा काऊन तुम्हाला काऊन एवढा उशीर झाला? जेव्हा आईनं फोन केला आम्ही निघतो म्हणे घरून, मग तेव्हाच आम्ही पण निघालो, मग आम्ही लवकर पोहोचलो, तुम्हाला काय एवढा उशीर झाला बाबा?
बेटा गाडी गाडी थांबून गेली होती आपली, बंद पडून गेली होती मधातच, म्हणून तिथंच अर्धा घंटा गेला आमचा चालू करता करता. तुमचा फोनही आला होता तेव्हा तिथंच उभत होतो आम्ही, रस्त्यावरच उभं होतो. तर कशी बशी चालू केलं आणि निघालो बा. नवी गाडी घेऊन टाका मामाजी, आता जुनी चाली असन ती गाडी, म्हणून रस्त्यात बंद पडून जाते. हो पाहू ना, पाहू जवाई बापू पाहू, आता लग्न की झालं म्हणजे उन्हाळ्यात पाहू, नव्या गाडीचा विचार करू उन्हाळ्यात, आता तर नाही जमणार, उन्हाळ्यात पाहू.
चला मग आता पटपट कपडे घेऊन घेऊ आणि मग काय ते तुम्हाला पत्रिका छापाच्या आहे ना, छापायला टाकायच्या आहे ना, तर मग ते करून घेता काम.
कमला तू आणि मनीषा तुम्ही दोघी माईले की कपडे घेऊन घ्या, तुम्हाला कसे लागते कोणते लागते तर ते घेऊन घ्या. जवाई बापून मी पत्रिका छापायला टाकून देतो, दोन्ही काम सोबतच होऊन जाते. हं?
मग पैसे पैसे तर तुमच्याजवळ आहे ना, माझ्याजवळ कुठं पैसे आहे?
पैसे पैसे देतो ना मी. किती लागन, किती देऊ?
देऊन द्या 20,000 लागन, त्रिशाचे बी घेऊन घेईन ना त्याच्यातच एकखट्टे, मनीषाचे आणि माये आणि जवाई बापूचे मग.
ठीक आहे, 20,000 देऊन देतो. तुम्ही तिघीचे, तुम्ही तिघी कपडे घेऊन घ्या, तुझ्या मनानं जसे वाटन तसे चांगले चांगले घेऊन घेतो. नाही तर लग्नाच्या वेळेस म्हणशील का असे आणि तसे. हं? चांगले घेऊन घेतो. पैसे अजून लागले तर मला फोन करजो, मी गुगल पे करून देईन, तिथं स्कॅनर पाठवून देईन तो दुकानवाला तो. हं? आणि राहिलं मग जवाई बापूचा प्रश्न, तर आम्ही पत्रिका छापायला टाकून देतो आणि मग मी जवाई बापून आम्ही घेऊन घेतो मग जवाई बापूचे कपडे. झालं.
बरं ठीक आहे, द्या मग 20,000 रुपये.
आओ आओ बैठो बैठो. क्या पत्रिका छपानी है? काय की पत्रिका छपानी है? शादी की, मरण की, या फिर वाढदिवस की, या फिर घर के वास्तु की? बोलो, जैसे मांगेगा वैसी पत्रिका हम छाप के देते हैं. डायरेक्ट कुछ बोलते हैं. शादी की, शादी की, शादी की पत्रिका छपानी है हमको, क्या रेट पड़ेगा? पहले तुम बैठो तो खरी, फिर बात शुरू करते हैं. खड़े खड़े बात करनी है क्या? खड़े खड़े खाना खाते हैं क्या तुम? या मामाजी बसा, मी तिथं बसून जातो. बसा ना, बसा ना, बसा ना जवाई बापू, बसा तुम्ही तिथं बसा, मी इथं बसून जातो. तुम्ही इथं बसा मामाजी, तुम्ही इथं बसा, मी तिथं बसतो. नाही बसा बसा, काही नाही होत, बसा, मी इथं बसतो. अरे कौन कहाँ बैठेगा इसके लिए भी झगड़ोगे क्या? हाँ जवाई और ससुर, क्या यार, कहीं भी बैठ जाओ ना, कहीं भी बैठना ही है. कौन सा यहाँ खाना खाने के लिए बिठा रहा हूँ मैं तुमको? हाँ हाँ सही बात है आपकी, लेकिन शादी उनके बेटे की है, मेरे साले की, तो पूरा जो बताना है नाम वगैरह वही बताएंगे ना. इसके लिए मैं उनको बोल रहा कि तुम यहाँ बैठो, मैं वहां बैठता, तो वो सुनने के लिए तैयार नहीं. वो बोलते तुम ही वहां बैठो. अब मुझे क्या पता सारे नाम वाम इनके खानदान के, मुझे क्या पता. हाँ बराबर है ससुर जी, जमाई की बात बराबर है, तुम यहाँ बैठो, इनको वहां बैठने दो. चलो ठीक, क्लियर बात. बैठ गए, चलो मैं यहाँ बैठ जाता मेरी कुर्सी पे.
तो ठीक है, अभी चलो बात शुरू करते हैं. बोलो, कैसा कार्ड छपाना है तुमको? हमको देखो, अच्छे में से अच्छा कार्ड छपाना है. वैसे रेट क्या चल रहे कार्ड के, ये बता दो पहले. रेट क्या बताऊं? 1 रुपए से लेकर 1000 रुपए तक का कार्ड है. तुमको कैसा होना ये बताओ. बापा बापा, 1000 रुपयाचं कार्ड एक का? तो हाँ, सही सुनिए, 1000 रुपये का एक कार्ड भी आता है, बड़ा अच्छा रहता है. जवाई बापू, काय म्हणता, कसं केवढ्यावाला छापाव? 1000 रुपयावाला का 1 रुपयावाला? काय मामाजी, कशी गोष्ट करता तुम्ही? डायरेक्ट 1 रुपया, डायरेक्ट 1000 वर. तर तुम्ही सरपंच गावच्या, मोठ्या मोठ्या अधिकाऱ्यापर्यंत तुमच्या घरच्या लग्नाची पत्रिका जाईन जाईन बराबर? जाईनच बराबर. तो चांगलं ढंगाचं कार्ड छापा मस्त, गणपती गी त्याच्यावर राहू द्या, अल्लगुन मस्त पानगीन राहू द्या त्याच्यावर मस्त. हा, असं ठळक अक्षरात नाव लिहूच्या तुमचं, मामीजीचं, पोराच्या पोरीच्या तर राहतेच. चांगलं 1000 वाला बी नको छापा अजून एकदम, आपलं बजेट बिघडून जाईन, बजेट हालून जाईन. तुम्ही असं करा मामाजी, 200, 300 या 500, 500 पर्यंतचं बजेट आपलं चांगलं राहील. आता तुमच्या बजेट असेल तर पहा मग. तसाच म्हणतो मी जवळ बापू, तसाच म्हणतो मी. नाही काही तर 500 1000 पत्रिका तर मला छापाच आहे, छापाच लागेल. 1000 रुपयाची एक छापलं तर खरंच माझ्या तर बजेटच हालून जाईल आधी. तर तुमच्या मतानं 500च्या अंदरचे छापून घेतो नाही का? 500च्या अंदरवाला. मग काय बोललो तर मी, 500च्या अंदरवाला तुम्ही एखादं निवडा आणि छापून घ्या. देखो भैया, हमको 500 तक का कार्ड चाहिए, एकदम 1000 तक तो हम नहीं जा सकते, 500 तक का हमको छपाना है. तो कुछ कोई होगा, सैंपल होगा 500 तक का, कैसा रहता है कैसा नहीं, ये एकदम ढीला ढाला रहता है, मैं देख के बताता हूँ. कोई सैंपल दिखाओ एक आधा. हाँ, क्यों नहीं, सैंपल तो देखने को मिलेगा. ये देखो, यहाँ जो लगे हैं ये सब सैंपल ही है. ये सब, ये उधर वाले जो ये सब 500 वाले हैं और जो इधर वाले हैं वो सब 350 वाले हैं, और जो कोने में है उधर देखो, इधर इधर किधर, इधर कोने में है. हाँ, बस बस. जवळ बापू, ते पाहत कसं कसं वाटन ते. हे काय चांगलं वाटन ना, चांगलं आहे. हाँ, तो ये कितने में पड़ेगा ये बताओ, इसका सही सही रेट. वो पड़ेगा तुमको 500 में 100. बोलो, छपा दो? 500 में 100 ज्यादा महंगा नहीं हो गया? कार्ड है, कागज है कागज, कोई सोना थोड़ी है. अरे ससुर जी, कैसे बात करते हो? अच्छा भी चाहिए और सस्ता भी चाहिए तुमको. उसके किनारे में सिल्वर लगेगा देखो, और जो गणपति लगेगा वो गणपति के ऊपर भी सिल्वर लगेगा, सिल्वर पॉलिश लगेगा देखो. नाम के ऊपर भी वो श्री श्रीमान बोल रहता है ना, वहां भी सिल्वर लगेगा, तो दाम तो लगेगा ही ना. हाँ, जैसा काम वैसा दाम. अच्छा, ठीक है ठीक है ठीक है ठीक है ठीक है, यही छपा दो. 500 में 100 ना, तो मुझे कम से कम 500 500 पत्रिका छपानी है, 500 500. ठीक है ठीक है, छप जाएगी. कब चाहिए तुमको?
कल ही चाहिए मुझे, मुझे पत्रिका छाप के कल ही चाहिए, क्योंकि 5 तारीख से शादी शुरू होने वाली है, तो 1 तारीख तक मेरी पत्रिका बंटवारा हो जाना चाहिए. पत्रिका मैं बांट दूंगा 1 तारीख तक, तो टाइम बहुत कम है, तो मुझे कल ही, कल के कल ही पत्रिका चाहिए. बोलो, दोगे? ठीक है, मिल जाएगी. वो नाम वाम लिख के तो लाए होंगे ना, वो दे दो, मैं उसके हिसाब से छाप दूंगा बराबर. हाँ, नाम तो लिख के लाए मैं. पहले पत्रिका थी, पहले शादी, लड़की की शादी हुई तो वो पत्रिका थी, उस पे जो जो नाम थे वो मैंने लिख दिए. खाली लड़का लड़की के नाम अलग रहेंगे, लड़का अजय, लड़की डॉली. ठीक है ससुर जी, समझ गया मैं. ठीक है, लाओ चिट्ठी लाओ, एडवांस लाओ 500 रुपये. हाँ, देता देता मैं, रुको. जवाई बापू, कसं जमन ना? जमते जमते मामाजी, एकदम एक नंबर जमलं.
काय करून राहिले बापा हे दोघही जवळ सासरे? हं? पत्रिका छापायला गेले का छापून वाटायलाच लागले तर बापा गावोगावी जाऊन आपले कपडे घेऊन झाले हं? तिघीचे बी याच्या पत्रिका छापून नाही झाले काय तर काय माहित. कर बरं मनीषा, कर बरं फोन जवळ कर बरं फोन, कुठं आहे तर विचार बरं. आमचं झालं म्हणा कपडे गिपडे घेऊन, तुम्ही काय करता म्हणा, कुठं आहे म्हणा, विचार बरं. आई तू कर ना ग, तू कर ना बाबाला कर ना फोन आणि विचार ना. मी यांना फोन करन ना अजून अजून जास्तीचं बोलन हे की तुला घाई आली काय, असं काय तसं काय असं बोलन, म्हणून म्हणते तूच विचार ना बाबाला फोन करून. माय बाई, असं आहे काय व? असे बोलत राहते काय? हं? त्या फोन केला का काऊन केला आणि काय झालं असं तसं आडवं तिडवं बोलते का जवाई आता? हं? नाही तसं नाही ग आई, तसं नाही. आडवं तिडवं म्हणजे जास्त काही बोलत नाही आता. पहिले नाही बोले, अगोदरही नाही बोले, आताही नाही बोले, जास्त काही नाही. पण असं मग हाव इथं कामात हाव, मग एवढं घाई आली का तुला असं तसं बोलतात, म्हणून म्हणते की तू कर ना बाबाला कर ना फोन. बर.
हॅलो.
हॅलो मनीषाचे बाबा, कुठं आहात तुम्ही? आणि झालंच नाही का पत्रिका छापून? आणि जवळचे कपडे घेतले?
झालो झालं झालं, पत्रिका छापायला टाकलो. आता जवयासाठी कपडे घेवायला जातो आता दुकानात. काहून, तू कायच्यासाठी फोन करतो? पैसे कमी पडले काय? कुठं आहे तूच सांग, तिथंच येतो आम्ही आता.
नाही नाही, पैसे कमी नाही पडले, पैसे बरोबर झाले. आमचे कपडे घेऊन झाले तिघीचे बी, आणि आम्ही उभा आहो. आणि तुमचं ते पत्रिका छापणं टाकाले सुरू आहे का तुमचं? आम्ही म्हटलं झालं असं बा.
ते पत्रिका छापायला टाकणं म्हणजे कपडे घेण्याजोगतं सोपं आहे काय? पत्रिका छापायला टाकलो आता, आता जमते. आता दुकानातून निघालो, आता म्हटलं जवयासाठी कपडे घेवाले, ते काय म्हणते रेमंड, रेमंड सूटच्या दुकानात जातो, सूट घेऊन देतो जवायले रेमंड मधून मस्त. तिथं चाललोच होतो.
असं आम्ही इथं उभा आहो आम्ही. हे पहिले आपण होतो ना दुकानासमोर देवराणी फॅशन, इथंच उभा आहो आम्ही.
असं असं, तिथूनच घेतले का सगळे कपडे? साडी गिडी आहे का तिथं?
हो, एकाच दुकानातून साडी, ड्रेस आणि हिच्यासाठी त्रिशासाठी बी मस्त फराक इथूनच भेटलं, इथूनच भेटलं सगळं.
पण तिथं समोर तर साडी लावले नाही आहे, तर म्हटलं साड्या नसन तिथं.
आहे आहे साडी आहे, सगळंच आहे. विचारलं तेव्हा समजलं, बाहेर लावलं नाही ते ना, पण आहे ना साडी आहे. घेतला आम्ही, सगळं झालं. आता तुम्ही आम्ही इथंच थांबतो मग, आता या मग सूट घेऊन जवयाचा.
बरं बरं ठीक आहे, थांबा तुम्ही तिथंच थांबा, एखाद्या सावलीत उभ्या राहा. मी जवळले पटकन घेऊन देतो सूट आणि तिथंच शिवाले टाकून देतो, नाही तर मग ते त्याच्या मनानं तिथं टाकते तिथं टाकतील आणि येतो तिथंच मग.
हो चला ठीक, मग या इथं. पाय व मनीषा, आत्ता झालं त्याचं ते पत्रिका छापाले टाकणं.
हो बरोबर आहे ना, उशीरच लागत असणार नाही, पहिले कार्ड चूज करायला लागत असणार, नंतर मग पूर्ण नाव, हो टाइमच लागते, बरोबर आहे. आणि आता काय कुठे जाणार आहे म्हणते आता?
आता जवळ आले रेमंड मधून सूट घेऊन देतो म्हणते.
हो सूट त्यांनी म्हटलं असं तसं नाही
काय माहित आता त्यांनी म्हटलं का हे स्वतःहूनच आपण घेऊन देते, तेनच जवाय ना तर नसन म्हटलं, हेच आपण म्हणत असन कमी जवायले बा, एकटा एकटा जवाई आहे मग काय झालं घेऊन देईन तर. आणि आता तू इकडे आमच्यासोबतच चालतं ना, चल आता इकडेच. आता आता अजय बी येऊन राहिला सोमवारी, आणि तूही चाल आता. राहिलेच किती दिवस आता लग्नाले?
काय ग आई, मी तयारीतच आली होती, मी बॅग वगैरे भरली होती, पण माझ्या सासून वेळेवर बॅग ठेवायला लावली मला, आता नको जाऊ म्हणे.
आ काऊन काऊन अशी म्हणे तुझी सासू, आता नको जाऊ, काही जाय म्हणे मग वेळेवर लग्नाच्या दिवशी?
8 दिवस बाकी राहीन तेव्हा जाजो म्हणे, आतापासून नको जाऊन बसू म्हणे, इथं काम धंदे नाही काय म्हणे, अशी म्हणून आई बॅग ठेवायला लावलं मला, ठेवली. मग मग हेही म्हणाले ठीक आहे, नाही तर हे तयार झाले होते, त्रिशाचे बाबा तयार झाले होते की ठीक आहे म्हणे, भर म्हणे बॅग म्हणे, चालली जाजो म्हणे, पण माझ्या सासून केलं.
असं काय? हा तुझी सासू आजकाल तर बोलायला लागली नाही?
आजकाल नाही, अगोदरपासूनच बोलते ती, पण मी एवढं काही बोलण्याजोगं करत नाही, आणि मी बोलले तर मी तिच्या मनावर घेत नाही, म्हणून माझ्या घरातला कल्ला बाहेर निघत नाही, तुला पण मी सांगत नाही, कोणाला नाही सांगत नाही, मी सर्वांसमोर असे दर्शवते की माझी सासू खूप चांगली आहे.
बरोबर आहे बाई मनीषा, बरोबर आहे. मग थोडं बहुत बोलणं चालणं तर होतच राहते. आता ठीक आहे ना, तुझी सासू म्हणते ना 8 दिवसा पहिले तर ठीक आहे, आतापासून येऊन बी काय करशील? 8 दिवसा पहिले येजो. आणि हे साडी गिडी घेतली का नाही, याचं ब्लाऊज गी शिवाले टाकून देजो, मस्त रेडी करून टाकजो.
हॅलो आई, काय करून राहिली तू? वहिनी कुठे आहे?
काय नाही, मी बसली हाव. आणि तुझी वहिनी आणि तुझे दादा हे गेले बापा उमरावतीले.
अमरावतीला?
हो हो हो, उमरावतीले गेले. तुझ्या वहिनीच्या मायनं बोलावलं होतं. हा तर बोलावलं काय तर गेले, कपडे लत्ते घेवायचे आहे काय लग्नाचे, तर म्हणून मग गेले दोघे जण.
कपडे अजून बाकीच आहे? आता वहिनी सांगितलं मागल्या दिवशी मला का आता 5 तारखेपासून लग्न सुरू होईल म्हणे, जानेवारी मध्ये, मग कपडे घेवायचे आहे काय मामा? आतापर्यंत काय केलं बाबा, येई ना झोपले होते का?
ते पोरा पोरीचे घेतले व. आता हे मायबापाच्या इकून नाही राहते का पोरीले जवळ आले लग्नात कपडे, त्याच्यासाठी हे मनीषाले तुझ्या वहिनीले आणि तुझ्या दादाले यायले पोरीले जवळ आले कपडे करते ते, याच्यासाठी बोलावलं, ते गेले बा.
असं पण आज येऊन जाईन ना मग आई, दादा ना वहिनी?
हो येऊन जाईन ना, येईन का पण नाही आतापासून जाऊन बसून काय तिथं जातो म्हणे मी आता माहेरीच राहीन म्हणे, आता लग्न होत वरी आतापासून राहून देईन का दिले इकडे काम धंदे नाही आहे का? मी नाही जाऊ दिले, बॅग घे भरली, मी बॅग ठेवायला लावली तर आता गेले दोघं, कपडा लत्ता घेतला का वापस येते.
हो आई, मी तेच म्हटलं ना, दादू येतो येतो करते तिथं. हो त्याला मन काही गमून नाही राहिलं त्याला, येतो येतो मी दादे मी नानीच्या घरी जातो, मला मामीच्या घरी जावायचं आहे, मामाच्या घरी जावायचं आहे, मला त्रिशा संग खेळायचं, असाच करून राहिला दादू. झोपीतही उसना उसना राहिला. हो आणि शाळेत नाही जात म्हणते, मी त्रिशाच्या घरी जातो म्हणते, मामीच्या संग खेळाले, तर मग घेऊन येतो म्हणतो मी आता. आता एवढी जीत करून राहिला तो, तर मी त्याला घेऊन येतो, 8 दिवस राहतो मग.
मामी संग खेळाले? आता मामी काम करन का खेळन बापा त्याच्या संग?
नाही नाही, त्रिशा संग खेळाले ना, त्रिशा संग खेळायला भल्ला होते तो. गाडीत त्याला आठवण येऊन राहिली, मामीच्याच घरी जातो मामीच्याच घरी जातो करते. तर मी आता एक वेळा त्याला घेऊन येतो, 8 दिवस राहतो मी बी त्याच्यासोबत, आणि मग लागन तर त्याला घेऊन येतो.
हा ये ये मग ये, काही येतो?
आजच येतो, आजच संध्याकाळपर्यंत 6 वाजेपर्यंत पोहोचतो मी. आणि दादा वहिनी कधीपर्यंत येतील घरी?
ते येते, ते लवकरच येते, 4 वाजे तरी येऊन जाते ते, लवकरच गेले ना सकाळी 11 वाजता तर गेले, ते येऊन जाते 4 वाजे तरी. ये मग तू येतो काय तर ये मग 6 वाजेपर्यंत येतो काय तर ये.
बरं आहे ठीक आहे, चल मग येतो मी, तयारी करतो, कपडे गिपडे भरतो आणि येतो मग, पोहोचतो मी 5-6 वाजेवरच पोहोचतो.
हो हो ये ये. झालं हो मनीषाचे बाबा, झालं का? घेतले का जवळचे कपडे?
हो घेतले घेतले, जवयासाठी कपडे घेतले आणि जवयासाठी बूट बी घेऊन टाकला.
हा बस झालं मग, आता काय आता चलाव का आता मग?
नाही, भूक लागली असन ना जवयाले, मनीषाले भूक लागली असन, नाश्ता गिस्ता करून घेऊ जरासा आणि मग चाललो जाऊ. जवळ बापू मनीषा आपल्या आनंदपूरले चला आता, रातभर राहायचा, उद्या लागन तर सकाळी निघून येऊन जाजा. हं? मामाजी शक्यच नाही, शक्यच नाही, मला जाऊन जाता जाऊन मला ड्युटीवर हाजीर व्हायचं आहे. मी आता नाश्ताही करत नाही आणि काही नाही, झालं जे काम होतं ते झालं, आता आम्ही दोघं निघतो. आता तुम्ही नाश्ता करा तर नाश्ता करा, नाही तर मग तुम्ही बी निघा. असं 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 जवाई बापू ड्युटी सुरूच आहे काय? हो मामाजी ड्युटी सुरूच आहे. तुमचा फोन आला तेव्हा मी ड्युटीवर चालूच होता. मनीषा म्हणे आईनं असं असं बोलावलं तर म्हणून मग इकडे येऊन गेलो. आता मी इकडून जाता जाऊन मनीषाला घरी सोडून देतो आणि ड्युटीवर जातो. ठीक आहे मग, मग थोडासा नाश्ता करून घेतला असता. हं? नाश्ता करून घ्या थोडा थोडा, एक एक समोसा, दोन दोन समोसा, एक एक प्लेट समोसा खाऊन घ्या, चला मग तुम्ही निघा आम्ही निघतो. नाही नाही मामाजी नाही, भूकच नाही, घरून जेवून निघालो. तुम्ही करायच्या तुम्ही करा, आम्ही निघतो. बरं ठीक आहे मग, आता निघा मग, आम्ही निघतो मग. हे घेजा तुमचे कपडे घेजा आणि शिवाले टाकून देजा. ठीक आहे मामाजी, आणा द्या. चला मग मामाजी निघतो मी. हो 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 ठीक आहे ठीक आहे. पोचले का फोन करा. हं? जवाई बापू नक्की नक्की पोचलो का फोनच करतो, मनीषा करूनच देईन फोन.
आई बाबा चला मग येते मी.
मनीषा आता काही येशील तू? हं? लवकर येऊन जातो थोडीशी.
हो मी 8-10 दिवस आहे लग्नाला, असे येऊन जाईन मी.
हो हो.
त्रिशा बेटा चालायचं नाही काय? चला आपल्या घरी चला.
बरं झालं आले तर, पाय मी वाटच पाहत होती तुमची. आ येते का नाही येत बापा, येते का नाही येत बापा?
आई काहून काय झालं, काहून वाटच पाहत होती तू?
वाट बी ना पाहू, वाट बी ना पाहू का मी? मला गमत नाही, त्रिशा नसली तर मला घरात गमत नाही. हो म्हणून तर मी इले मनीषाला जाऊ दिलं नाही.
असं घे न मग इले जवळ तर घे, मग गमत नाही तिच्याशिवाय म्हणतो आणि जवळ बी घेत नाही, उभीच तर आहे मग घे ना, मग जवळ घे.
आता आता ये ये बाई त्रिशा, ये दादी जवळ ये. येतच नाही ना रे ते माझ्याजवळ येतच नाही तर काय धरू तिले? हं? चला या अंदर. घेतले का कपडे? कोणाकोणासाठी घेतले?
आई माझ्यासाठी, यांच्यासाठी आणि त्रिशासाठी घेतले.
असं असं, हा, हा, चांगलं चांगलं. भल्ली वाट पाहत होती मी, नाही तर मी फोनच करणार होती आता. तुम्ही जर लेट झाले असते ना अर्जुन, अजून लेट आले असते ना तर मी फोन करणार होती. म्हटलं येता का नाही येत, येता का नाही येत बापा, हुरदुक लागली होती माझीवाले.
काय आई एवढं काय राहिलो बी असतो तरी, एक रात्र राहिलो असतो म्हणेच, माझ्या सासरा म्हणेच, हिच्या बाबा म्हणेच का एक रात्र चला म्हणे, एक रात्र राहायच्या उद्या सकाळी जायच्या म्हणे. मी नाही म्हटलो, मला ड्युटीवर जावायचं होतं.
हो तसंच वाटे मले का बा म्हणतीन चला बा आता इच्छा इथून चला एक रात्र राहायचा असं म्हणून मला तसं वाटे. मी म्हणून मी फोन करणार होती का दादा गिजा नको राहिले, येऊन जाता इकडेच कपडे घेऊन म्हणून.
आई का पण एक रात्र राहिलो असतो तर काय झालं असतं, राहिलो पण असतो तरी.
अव मनीषा, त्या ननदबाईचा फोन आला होता, त्या नंदेचा फोन आला होता. ते म्हणे का दादू राहून ना राहिला म्हणे आता म्हणे, दादूले भल्ली इकडची आठवण येऊन राहिली म्हणे, त्रिशाची आठवण येऊन राहिली म्हणे, मामीच्या घरी जावाचं आहे ना मामीच्या घरी जावाचं आहे असा करून राहिला म्हणे तो, झोपीतही उसनावून राहिला म्हणे तो. हा तर ते येऊन राहिली, तुही ननद येऊन राहिली, अर्जुन तुही बहीण येऊन राहिली, आता 5 वाजेपर्यंत येते ते. म्हणून मी फोन करणार होती का येऊन जाता राहायचा नको.
अच्छा अच्छा, ननदबाई येत आहे का? हा म्हणूनच तुम्ही मला जाऊन दिलं, पहिलेपासूनच माहित होतं तुम्हाला का ननदबाई येते म्हणून. ठीक आहे ना आई, ठीक आहे. किती दिवसासाठी येत आहे?
8 दिवस राहीन म्हणे.
पोरगी माहेरी येते 8-8 दिवसासाठी राहाले, आणि सुनीले माहेरी एक रात्र नको राहू म्हणते. अरे वा.
काय म्हणता मनीषा, जोरानं बोल ना बापा, ऐकू नाही येत पहिलेच तर मा कानानं, आणि गुणू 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 करतं माशीवानी.
काही नाही आई, काही नाही, मी असंच. बरं चला ना मग, तयारी वगैरे करून ठेवा लागेल ना आता, ननदबाई येत आहे तर नाही का खाण्यापिण्याची.
हो हो हो, आता 8 दिवस चांगलं खाऊ पिऊ घालतील.
हो हो, चांगलं खाऊ पिऊ घालते मी, चला.
चाल मग मनीषा, चाल मी जातो आता ड्युटीवर. हं?
चला ना, चहा करते ना, चहा घेऊन जा मग.
बरं कर मग, लवकर कर चाल.
वा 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 वा, कमला कमला नाही, कमला नाही, तू विद्या बालन नाही वा, ह्या गेटअप विद्या बालनचा आहे. हा विद्या बालन अशीच दिसते. हो काय बापा कुठं गेलती बापा ते थाट माठ? हा, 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 नव्या नव्या युवायाला भेटायला गेलती काय?
नाही हो बापा इंदिरा, कायले हिवाळ्याला भेटायला कायले जाऊ? गेली होती बापा अशीच कामानिमित्त. कामानिमित्त गेलती काय? हो गेली असन बापा कोणी. आता लग्नच आहे तुझ्या घरी, आता आता तुला बाहेर जाणं सुरूच होईन. हा, कोणत्या कोणत्या ना कोणत्या कामानिमित्त जाच लागन तुले, हे घे ते घे, असं घे तसं घे. नाही आता केली असन ना लग्नाची तयारी सुरू? हो हो, केली ना सुरू लग्नाची तयारी. आता कपडे लत्ते घेवायलाच गेली होती आणि पत्रिका छापायला टाकून दिल्या. माय कपडे आणि पोरी जवायाचे कपडे घेऊन घेतले. हो बापा, लग्न येवं असलं का पहिले कपडे लत्तेच घ्यावा लागते. अन पोरीले आणि जवायले ना पोरीच्या सासू सासऱ्याले त्याला नाही घेतले काय? त्याले घ्यावा लागते काय? त्याले कायले? मी पोरीले घेतली आणि जवायले घेतली बापा, ना तिने घेतली. आता तिच्या सासू सासऱ्याले घ्यावा लागते काय?
हो हो कमला, घ्यावा लागते ना, घरातल्या सगळ्याले घ्यावा लागते कपडे. लग्न म्हटलं म्हणजे इकडे नवीन आहे ना, नवीन तुझे इनिवाई जिथं लग्न आहे आता, त्याईले बी सगळेले घ्यावा लागते, ते बी तुम्हाला सगळेले घेईन असं राहते. आणि जुने आहे त्याईले बी घ्यावा लागते.
हो ना, घ्यावा लागते ना, कपडे घ्यावा लागते ना वा. नवीन आता जिथं जुळलं ना तिथं सगळ्याले घ्यावा लागते तुले. आणि इथं मनीषाच्या सासू सासऱ्याले बी घ्यावा लागन तुले. एवढेले आता चला हे अजयच्या सासूले सासऱ्याले याईले घ्यावा लागन. आणि तिचे भाऊ, तिचे तीन तीन भाऊ आहे ना, तिन्ही भावाले आणि तिन्ही वहिनीले त्याईले घ्यावा लागन ना, सगळ्याले कपडे करा लागन तुले आता. तर आताच घ्यावा लागते का? तर ते लग्न बी झाल्यावर मग एक दिवस पुरा परिवार बोलावन मी, जेवण खावण ठेवण आणि मग कपडा देऊन देईन, कपडे घेईन त्याईले, अशी म्हणतो बा मी. हो चालते चालते, तशीच करतो. आता लग्नात घाई घाईनं होत बी नाही. लग्न येवं होऊ then, त्याईले सगळ्याले बोलावजो आणि मग जेवण खावण आणि कपडा लत्ता करून घेजो. हो ना, तशीच तर म्हणतो. आणि मनीषाच्या सासू सासऱ्याला घेऊन घेजो लग्नाच्या पहिलेच, नाही तर ते रुसतो रुसून बसान का आम्हाला जवायले आणि पोरीलेच घेतलं ना, आम्ही का वाया गेलो काय म्हणून आम्हाला नाही घेतलं आणि ते बी तुम्हाला फुलंही राहणार आणि तुम्हाला बी त्याला घ्यावाच लागन. त्याच्यापेक्षा लग्नाच्या पहिले जाता एक दिवस जा आणि त्याला दोघाला घेऊन द्यायचं बाबा.
हो बाई कमला, एवढूशानं एवढं मोठं केलं ना, एवढूशानं वाया नको धाडू. फालतू लग्नामध्ये रुसून बसन. आणि तुझ्या जवाई तर माहित आहे कसा थड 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 आहे तर मा माय बापाले नाही, त्याची माय त्याले सुलावून देईन आणि मग मा माय बापाले नाही घेतलं म्हणून तोच नवरदेव रुसून बसन लग्नामध्ये जवाई.
हो हो कमला, आता तुले ध्यान नाही पण आम्ही दिलं ना ध्यान करून घेतो त्याइले. आता पाय बाई, एका पोरीचं माय लग्न झालं, हे दुसरं लग्न. मनीषाच्या वेळेस नाही घेतलं होतं म्या, मनीषाच्या वेळेस कोणी होतच नाही. आता आहेत, आता मला समजलं नाही बापा त्याइले घ्यावं लागते म्हणून, नाही तर संग मग त्याइले बोलावून घेतली असती, पुरा परिवारच बोलावून घेतली असती, होऊन जात होता आजच. काही हरकत नाही, हाय अजून 20-25 दिवस. आता एखाद दिवशी जाऊन न करून घे जा, सरपंच भाऊला पाठवून देजो आणि त्याच्या हातानं घेऊन घेवायला लावजो. मनीषा आहेच मग तिथं. हो आता अहो पत्रिका देवाले जाईनच ना मनीषाच्या घरी, तवाच तवाच कपडे घेऊन दे जा म्हणा, अशी कर ना. हो हो, पत्रिका देवाले तर जाईन. बरं ठीक आहे, मग मी तवाच सांगून देईन मनीषाच्या बाबाले का ती आईले घेऊन जा आणि घेऊन दे जा बा त्याच्या पसंत नाही. हो.